जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक Marathi Mudra Online आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की Maha Online सेवा केंद्र. तर मित्रांनो, या जिल्ह्यासाठी Maha Online सेवा केंद्र चालू झालेले आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. याविषयी संपूर्ण माहिती व अर्ज कसा भरायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला तो फॉर्म ऑनलाईन भरता येईल. आणि या फॉर्ममध्ये आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने फॉर्म भरणार आहोत. तर मी तुम्हाला याची प्रोसेस संपूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओला चालू करण्याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच महत्त्वाच्या व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर सर्वप्रथम मित्रांनो, रायगड जिल्ह्यासाठी हे फॉर्म चालू झालेले आहे. त्यामुळे आपण क्रोम ओपन केल्याच्या नंतर न्यू टॅब घ्या आणि गुगलवर रायगड हे सर्च करा. रायगड सर्च केल्यानंतर आपल्याला एक नंबरला Raigad dot G O V dot in he website येईल, यावर क्लिक करा. आणि मित्रांनो, आपण इथे इंग्लिश यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला मराठी ऑप्शन घेईल, तर मराठी भाषा सिलेक्ट करून घ्या. लँग्वेज सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, आपण खाली स्क्रॉल करून घ्या. स्क्रॉल केल्याच्या नंतर आपल्याला इथे अधिक पहा, इथे आपल्याला दिसणार सर्व लिंक माहिती दिसणार आहे. तर मित्रांनो, अधिक पहा या ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती पाहता येईल. तर मित्रांनो, यामध्ये आपले सरकार सेवा कार्यरत केंद्रांची यादी एक चार दोन हजार पंचवीसच्या अंतिम यादीनुसार. तर मित्रांनो, यावरती क्लिक करा. तर आपल्याला जे केंद्र कार्यरत आहेत आधीच याची संपूर्ण यादी पाहता येणार आहे. गावानुसार संपूर्ण व्ही एल चे नाव, किओस्क I D, तालुका आणि मोबाईल नंबर. तर मित्रांनो, आपण या एक्सेलमध्ये ती पूर्ण यादी पाहू शकता. नंतर इथे दोन नंबरचा ऑप्शन आहे, आपले सरकार केंद्र रिक्त केंद्रांची यादी. तर यावरती ओपन क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला प्रत्येक तालुक्या वाईज आणि गाव ग्रामपंचायत वाईज दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या वाईज इथे केंद्रांची यादी दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे केंद्रांची संख्या यादी असलेली आणि आरक्षित केंद्रांची संख्या आणि कोणत्या ह्याच्यामध्ये किती केंद्र रिक्त आहेत, जिथे झिरो असेल त्या गावामध्ये वॅकन्सी नाही असं आपण आपण समजून घ्या. आणि फक्त ज्या गावामध्ये वॅकन्सी नंबर दिसतील, समजा एक दोन तीन, या गावामध्येच आपण अर्ज करू शकणार आहात. त्यामुळे इथे आपण सर्व आपल्या गाव वाईज पूर्ण तालुका जिल्ह्याची यादी पाहू शकणार आहात. आणि तिसरी तीन नंबरचा ऑप्शन आहे ऑफलाईन ऑफलाईन तीन नंबरचा ऑप्शन आहे ऑफलाईन आपले सरकार सेवा केंद्रांची केंद्र मागणी अर्ज. तर मित्रांनो, यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ऑफलाईन अर्ज असा आहे तो आपल्याला प्रिंट करून घ्यायचा आहे आणि इथे आपला फोटो लावायचा आहे. फोटो लावल्याच्या नंतर आपण इथे आपले पूर्ण नाव टाका, जो आपला पत्ता आहे तो टाका, मोबाईल नंबर टाका, email I D, PAN card, Aadhaar number आणि आपल्याकडे जर जुने सी एस सी केंद्र असेल तर इथं सी एस सी केंद्राचा I D टाका किंवा आपण टी सी एक्झाम दिली असेल आणि सी एस सी आयडी आला C S C I D आलेला नसेल तर आपण इथं टी एस सी सर्टिफिकेटचा नंबर टाका आणि जो आपण सी एस सी केंद्रासाठी पत्ता घेतलेला होता तो इथं पत्ता टाका, आपली शैक्षणिक माहिती टाका आणि आपण यामध्ये पूर्ण जागेचा पत्ता, पूर्ण माहिती भरा, लँटिट्यूड लॅटिट्यूड सकट, लॅटिट्यूड लॅटिट्यूड सर्व पूर्ण माहिती भरा आणि आपल्याला सोबत हे नऊ कागदपत्र आपल्याला सोबत जोडायचे आहेत आणि इथे पूर्ण आपले नाव टाकून घ्या, अर्जदाराचे स्वाक्षरी करा आणि इथं स्वघोषणापत्र सुद्धा आपण पूर्ण भरून इथे फोटो लावा, नाव टाका, स्वाक्षरी करा आणि आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा अर्ज ऑफलाईन नेऊन सुद्धा आपण जमा करू शकता आपल्या सरकारी विभागामध्ये. आणि तिसरी ऑनलाईन. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला इथे लिंक दिलेली आहे, तर यामध्ये आपण या लिंकवर क्लिक करा, नवीन विंडोमध्ये आपली विंडो ओपन होईल. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम साइन इन असायला पाहिजे आपले गुगल अकाउंट. यामध्ये आपला ईमेल I D टाकून घ्या. तर मी तुम्हाला याविषयी पूर्ण माहिती भरून दाखवणार आहे. आपण आपला ईमेल I D टाकून घ्या आणि आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज. तर या हा फॉर्म जो आहे आपण सर्वप्रथम पूर्ण वाचून घ्या. संपूर्ण फॉर्म अटी शर्ती वाचल्याच्या नंतर आपल्याला इथे वरील सर्व अटी मला मान्य आहेत आहे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करा. टॅब दिसणार आहे C S C common service centre. तर मित्रांनो, इथे आपल्याला जर आपल्याकडे C S C centre available असेल तर येस करायचे, जर आपण अप्लाय केलेला असेल तर अप्लाइड करायचं आहे आणि अवेलेबल नसेल तर not available करायचं आहे. तर मित्रांनो, इथं समजून घ्या, मी सर्वप्रथम not available करतो आणि नेक्स्ट यावर क्लिक करा. तर मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राकरता अर्ज करण्यासाठी C S C common service centre आवश्यक असणे सी एस सी असणे आवश्यक आहे. आपल्याकडे कॉमन सर्व्हिस सेंटर नसल्यास आपला अर्ज स्वीकारू स्वीकारता येऊ शकत नाही. तर मित्रांनो, आपल्याला सी एस सी सेंटर कंपल्सरीच आहे. जर आपल्याकडे सी एस सी सेंटर नसेल तर आपल्याला हा अर्ज दाखल करता येणार नाही. त्यामुळे जर आपण अप्लाइड केलेला असेल तर अप्लाइड यावर क्लिक करा आणि नेक्स्ट करा. इथं आपल्याला संपूर्ण टी सी सर्टिफिकेटची माहिती टाकायची आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. आणि जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर अवेलेबल करा आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करा. तर आपल्या सी एस सीच्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचे आहे आणि आपल्याला इथे अपलोड करण्यासाठी लागणार आहे. तर मित्रांनो, एक नंबरला इथे आपण सर्वप्रथम C S C I D टाका. C S C I D टाकल्याच्या नंतर इथे आपले सेंटरचा ॲड्रेस घ्या आणि इथे सर्टिफिकेट अप्लाय करा, म्हणजे अपलोड करा. तर मित्रांनो, मी ते सर्टिफिकेट अपलोड करून घेतो. सर्टिफिकेट अपलोड केल्याच्या नंतर थोडा वेळ वेट करा, म्हणजे ते अपलोड होऊन जाईल. अपलोड झाल्याच्या नंतर ऑटोमॅटिकली तुमचं अपलोडचं पेज रिव्हर्स येईल आणि रिव्हर्स आल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला पर्सनल डिटेल म्हणजे अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम इथे आपले अर्जदाराचे नाव टाकून घ्या, अर्जदाराचा पत्ता टाकून घ्या, इथे अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकून घ्या, इथे अर्जदाराचा पॅन नंबर टाकून घ्या आणि इथे अर्जदाराचे क्वालिफिकेशन टाकून घ्या, म्हणजे शिक्षण टाकून घ्या, जे काही असेल बारावी पास, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा. आणि इथे प्रशिक्षण सर्टिफिकेट, जर आपल्याला कॅम्प्युटर कोर्स झाला असेल ट्रिपल सी किंवा M S C I T किंवा डिप्लोमा कॅम्प्युटर, तर जो असेल ते टाकून घ्या, नसेल तर एनी अदर कॅम्प्युटर रिलेटेड करून घ्या. अर्जदार अपंग असेल तर येस करा, नसेल तर नो करा आणि नेक्स्ट यावर क्लिक करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर आपले सरकार सेवा केंद्रासाठी कोणत्या तालुक्यामध्ये अर्ज करण्यात येत आहे, तर जो आपला तालुका असेल तो आपण सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर नेक्स्ट यावर क्लिक करा आणि ज्या तालुक्यामध्ये आपल्याला ज्या गावासाठी अर्ज करायचा आहे ते गाव सिलेक्ट करून घ्या आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करा. आणि जर अर्जदाराकडे यापूर्वी आपले सरकार सेवा केंद्र आहे का, तर इथे आपण नो करून घ्या आणि सेंटरचा फुल डिटेल टाकून घ्या. मित्रांनो, इथे आपला पिनकोड टाकून घ्या आपले लँटिट्यूड लॅटिट्यूड इथे क्लिक करा आणि लँटिट्यूड लॅटिट्यूड सिलेक्ट करून घ्या. तर इथे किंवा आपल्या प्लेसचे इथे नाव टाकून सुद्धा आपण ते सिलेक्ट करू शकतो. आपल्या गावाचे किंवा तालुक्याचे नाव टाकून सुद्धा ते सिलेक्ट करून घ्या. तर मित्रांनो, इथं लँटिट्यूड लॅटिट्यूड टाकल्याच्या नंतर आपल्याला आपल्या सेंटरचे स्क्वेअर फुटामध्ये अंतर टाकायचे आहे. समजा दहा बाय दहा असेल तर दहा गुणिले दहा करा, तुमचं आन्सर येऊन जाईल. अगर जो काही लांबी रुंदी असेल त्याचा गुणाकार करा, म्हणजे आपली स्क्वेअर फूट येऊन जाईल. आणि हे सर्व माहिती भरल्याच्या नंतर नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, इथे आपल्याला केंद्रावरील साहित्यांचा तपशील इथे द्यायचा आहे. तर आपल्याकडे संगणक, कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप जे काही असतील त्याची संख्या घ्या. प्रिंटर जे आहे ते घ्या आपल्याला इथे. पुन्हा बायोमेट्रिक उपकरण म्हणजे आपल्याकडे बायोमेट्रिक डिव्हाइस कोणते आहे, मंत्रा, मार्फो जी काय असेल ती इथं सिलेक्ट करा. नंतर आपल्याकडे इंटरनेट ब्रॉडबँड असेल तर ब्रॉडबँड घ्या किंवा four G five G dongle घ्या, नसेल तर नाही घ्या किंवा मोबाईलचे इंटरनेट घ्या. आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करा आणि इथे सर्व माहिती वाचून घ्या. वरील अर्जात नमूना केलेली सर्व माहिती माझ्या माहितीप्रमाणे व समजुतीप्रमाणे खरी असून त्यामध्ये काही खोटे आढळून आल्यास मी शासनाच्या शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. तर ही पूर्ण माहिती आपण जी काही बरोबर असेल ती भरून घ्या आणि I agree करून सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. आपला फॉर्म सबमिट होऊन जाईल. तर मित्रांनो, मी टेस्ट फॉर्म भरल्यामुळे मी सबमिट करणार नाही, आपण सबमिट करून घ्या. आणि याची जी काही माहिती असेल ती आपल्याला जे आपल्या अटी शर्ती फॉर्म आहे तो सर्व वाचून घ्या, म्हणजे याची पूर्ण माहिती आपल्याला कोणत्या तारखेला कोणते केंद्र पात्र झालेत, केंद्र चालक पात्र झालेत किंवा अपात्र झालेत आपल्याला माहिती मिळून जाईल त्याची. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.